या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सीपीआर शासकीय रुग्णालयात 1 डिसेंबरपासून अत्याधुनिक 128 स्लाइड सिटी स्कॅन सुविधांचा शुभारंभ होणार आहे. कोल्हापूर, तळकोकण ते सीमा भागांपर्यंतच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. वैद्यकीय अधिष्ठाता Doctor Sadanand Bhise, Doctor Sanjay Desai, Doctor Bhushan Mirje, Doctor Swapnil Shah, Doctor Girish Kamble आणि डॉक्टर अजित लोकरे यांनी या अत्याधुनिक मशीनची प्रत्यक्ष पाहणी केली. नवीन यंत्रणेच्या माध्यमातून रुग्णांच्या निदान प्रक्रियेत वेग आणि अचूकता मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शासनाने ठरवलेल्या अल्प दरांमध्ये ही सुविधा सर्वांसाठी उपलब्ध असणार आहे. विशेषतः स्वतंत्र सैनिक, ज्येष्ठ नागरिक, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे लाभार्थी तसेच पिवळे रेशन कार्ड धारक नागरिकांना ही सेवा पूर्णपणे मोफत दिली जाणार आहे. रुग्ण व नागरिकांनी या 24 तास उपलब्ध असलेल्या सुविधेचा लाभ घ्यावा, असंही आवाहन सीपीआर प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.